आता मटारचा सीझन आहे, त्यामुळे मटार पुलाव, मटार पनीर, आलू मटार, मटार टिक्की, मटारपासून असे वेगवेगळे पदार्थ बनवण्याचा तुमचा बेत नक्की असेल. मटार खायला जेवढे चविष्ट तेवढेच ते सोलण्याचा कंटाळा, कारण यात खूप वेळ जातो. पण तुम्ही झटपट मटार सोलण्याचा जबरदस्त असा किचन जुगाडाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर पाहिलाय का? सामान्यपणे मटार आपण हाताने उघडतो आणि त्यातील दाणे काढतो, यात बराच वेळ जातो. पण तुम्हाला विश्वास बसणार नाही, अगदी 5 किलो मटारही तुम्ही फक्त 5 मिनिटात सोलू शकता. ही कमाल करू शकता तुम्ही इस्त्रीने. इस्त्रीने आतापर्यंत तुम्ही कपडे प्रेस करत असाल, पण इस्त्रीने मटार कसे सोलायचे असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल, नाही का? तर चला मग पाहूयात तुम्हाला नेमकं काय करायचंय. एक कॉटन कपडा घ्या, त्यात हे मटार टाका, वरून कॉटन कापड टाका, इस्त्री गरम करा आणि ती मटार ठेवलेल्या कापडावरून फिरवा. 5 मिनिटं तुम्हाला इस्त्री यावरून अशी फिरवत राहायची आहे. मध्ये मध्ये मटार चेक करत राहा. मटार हळूहळू गरम होतील. जसे ते गरम होतील तशा त्यांच्या साली उघडतील. म्हणजे एक एक मटार हातात घेऊन ती सोलण्याची गरज नाही. मटारची साल तुम्हाला खुली मिळेल. आता त्यातील फक्त दाणे बाहेर काढून घ्या, याला फार वेळ लागणार नाही. यूट्यूब चॅनेलवर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलेला आहे. तुम्ही हा उपाय करून पहा आणि त्याचा परिणाम आम्हाला आमच्या सोशल मीडियाच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.